नमस्कार. सर्वप्रथम आपणांना सर्वांना आजच्या कार्यक्रमानिमित्त आपण सर्वजण उपस्थित राहिलात, आपलं सर्वांचं मी स्वागत करतो आणि आपल्या महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या आपल्या सर्वांना मी शुभेच्छा देतो. शुभेच्छा देत असताना सालाबादप्रमाणे याही वर्षी आपल्या वडार समाज महाराष्ट्र मजूर शिल्पाच्या प्रतिष्ठानच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाचं औचित्य 1 मेच का आणि कामगार दिनानिमित्तच का हे आता उपस्थित आपले ज्येष्ठ मंडळी सर्वजण आपल्याला नक्की सांगतील. परंतु महाराष्ट्र आणि भारत देश, महाराष्ट्राचा इतिहास हा भारत देश स्वतंत्र होण्याच्या अगोदरचा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांपासून तर आज आपण 21व्या शतकामध्ये प्रवास करतो. त्यामध्ये राज्यामध्येच नाही, देशामध्येच नाही, तर संपूर्ण जगामध्ये महाराष्ट्र राज्याचं कर्तृत्व हे नेहमीच वेळोवेळी सिद्ध होत आलेलं आहे. अगदी आई जिजाऊंपासून, छत्रपती शिवाजी महाराजांपासून तर आत्ता कल्पना विल्यम्सपर्यंत हा महाराष्ट्रातला भूमीतला हा इतिहास हा आपल्याला माहिती आहे. निश्चितच आपण या जाज्वल्य इतिहासाचे आपण निश्चितच आपण साक्षीदार आहोत, परंतु भविष्यामध्ये आपण काय केलं पाहिजे याचीच एक चुणूक आजच्या या कार्यक्रमामध्ये दिसते. निश्चित यामध्ये आपल्या ज्येष्ठांनी ज्यांनी याच जागेमध्ये, याच खाणीमध्ये, दगड खाणीमध्ये काम केलं त्यांचा देखील सन्मान इथं झाला. आणि माझी एक युवक भगिनी आज जी अतिशय चांगल्या पद्धतीने आज तिने चांगल्या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम करते, म्हणजे ज्येष्ठांपासून तर युवकांपर्यंत सर्वांना विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम केलेलं आहे. त्यांचं समाजाच्या वतीने आजच्या दिवशी आज चांगला कार्यक्रम आहे. त्या कार्यक्रमानिमित्त आज सर्वांचा सत्कार केलेला आहे. आणि हे सत्कार करत असताना निश्चित येणाऱ्या काळामध्ये आता सागरशी माझी चर्चा चालली होती. सागर म्हणत होता की अनेक ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आम्ही कार्यक्रम बघतो, करतो, अनेक ठिकाणी हे होतं, पण समाजापुढे दोन गोष्टी चॅलेंजिंग आहेत. समाजापुढेच नाही, त्याचं म्हणणं होतं की अनेक समाजांनी हे सर्वांना चॅलेंजिंग आहे. तर चॅलेंजिंग दोनच गोष्टीचं आहे की आता इथे येणाऱ्या पिढींमध्ये शिक्षण आणि व्यसनापासून आपण लांब राहिलं पाहिजे. या दोन गोष्टी जेव्हा आपल्याला येतील तेव्हा आपण सर्वजण या भारताच्या, महाराष्ट्राच्या, आपल्या कुटुंबाचा एक आदर्श नागरिक म्हणून आपण सेवा करू शकतो. या दोन गोष्टीचं निश्चित सर्वांनी हे केलं पाहिजे. आणि त्याच्याही पलीकडे जाऊन सांगतो, राजकीय भूमिका कुठल्या जरी असल्या, धार्मिक भूमिका कुठल्या जरी असल्या, वैचारिक भूमिका जरी कुठल्या जरी असल्या, एकच भूमिका ही लक्षात राहिली पाहिजे. महाराष्ट्र आणि देश हिताचं काम आणि मानवतेचं काम हे निश्चित आपल्याकडनं घडलं पाहिजे. या निमित्ताने, आजच्या निमित्ताने मी अपेक्षा बाळगतो. आणि अतिशय चांगल्या कार्यक्रमाला आम्ही दरवर्षी आम्हाला इथं बोलवलं जातं. आजचे आमचे मार्गदर्शक धोत्रे साहेब आहेत, व्यासपीठावरचे आमचे अध्यक्ष मुरकुटे साहेब आहेत, उपस्थित माझ्या सर्व वडीलधाडील माझ्या भगिनी आणि या कार्यक्रमाचे आयोजक आमचे नेहमी सहकार्य करत असतात शामराव बिटकर असतील, सचिनजी चौगुले असतील, लखनजी पाटकर असतील, अमरजी आमचे दौंडकर असतील आणि त्याचप्रमाणे सर्व सहकारी उपस्थितांचे सर्वांची नावं घेणं निश्चित राहील, परंतु एखाद्याचं नाव राहिलं तर म्हणतील माझं नाव तू घेतलं नाही. उपस्थित सर्वच आणि विशेषतः महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले सर्व समाज बांधव यांचे देखील मी स्वागत करतो आणि मला या कार्यक्रमाला निमित्त निमंत्रित केलं त्याबद्दल मी आभार मानतो, थांबतो.